सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा विसापूर येथे आश्रमशाळेतील निवासी विद्यार्थ्यांकरिता महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग आयोजित गोवर रुबेला लसीकरण विसापूर येथे संपन्न झाले. महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग यांच्या वतीने आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण या अंतर्गत शासकीय माध्यमिक आश्रमशाळा विसापूर येथे गोवर रुबेला लसीकरणाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन विसापूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच ज्ञानेश्वर गुंजाळ यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वसावे, आरोग्य सहाय्यक श्री खरे नाना यांनी संसर्गजन्य आजारामुळे त्रास व त्यावर उपाययोजना करणे कसे गरजेचे आहे हे सांगितले. यावेळी आरोग्य सहाय्यिका श्रीमती गोतरणे, समुदाय वैद्यकीय अधिकारी श्रीमती रुपाली साबले, श्रीमती प्रफुल्ला सावळे, कोठावदे नाना व सर्व गट प्रवर्तक तथा आशा स्वयंसेविका. या प्रसंगी आलेले सर्व अधिकारी कर्मचारी वृंदांचे शाळेचे मुख्याध्यापक थोरात सर यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच आरोग्य केंद्र संदर्भात वेळोवेळी मिळणाऱ्या मदतीबद्दल आभार मानले. या प्रसंगी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा विसापूरचे मुख्याध्यापक थोरात सर, सर्व शिक्षक वृंद, अधीक्षक खवाशी सर, श्री अधीक्षिका गायकवाड मॅडम, आश्रमशाळेच्या नवीन नियुक्त परिचारिका माळी मॅडम आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.